नमस्कार, महाराष्ट्र केसरीच्या बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. काँग्रेस उमेदवार डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीचा उमेदवारी अर्ज केला दाखल. प्रदेश अध्यक्ष नाना पटोले यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक नेते, माजी मंत्री तसेच हजारो कार्यकर्त्यांनी शक्ती प्रदर्शन करीत डॉक्टर प्रशांत पडोळे यांचा नामांकन अर्ज केला दाखल. भंडारा दिनांक सत्तावीस मार्च दोन हजार चोवीस. नुकतेच दोन हजार चोवीसमध्ये होऊन घातलेल्या भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीचा नामांकन दाखल करण्याचा आज शेवटचा दिवस होता. यावेळी काँग्रेस पक्षाच्या वतीने आज सत्तावीस मार्च रोजी भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीसाठी डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी नामांकन अर्ज दाखल केला. यावेळी काँग्रेस प्रदेशाध्यक्ष नाना पटोले यांच्यासह महाविकास आघाडीचे अनेक नेते, माजी मंत्री, माजी आमदार यांच्यासह हजारो कार्यकर्ते उपस्थित होते. गेल्या पंचवीस वर्षानंतर भंडारा गोंदिया लोकसभा निवडणुकीत पहिल्यांदाच ई व्ही एम मशीनवर पंजा निवडणूक चिन्ह पाहायला मिळत असल्याने ही निवडणूक अधिक रुची चुरशीची झाली असून भंडारा गोंदिया लोकसभा क्षेत्रात महाविकास आघाडी विरुद्ध महायुती अशी लढत असली तरी प्रत्यक्षात या मतदारसंघात काँग्रेस विरुद्ध भाजप अशी लढत पाहायला मिळत असून महाविकास आघाडीच्या वतीने आज शक्ती प्रदर्शन करून डॉक्टर प्रशांत पडोळे यांनी आपला उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. भंडारा शहराच्या मध्यभागी असलेल्या जलाराम सभागृह येथे आज दुपारी सभेचे आयोजन करण्यात आले होते. तर यावेळी महाविकास आघाडीचे नेते आणि कार्यकर्ते शेकडोच्या संख्येत उपस्थित होते. या ठिकाणाहून महाविकास आघाडीच्या वतीने रॅली काढण्यात आली. ही रॅली मुख्य शहरातून जिल्हा अधिकारी कार्यालयासमोर थांबली. या ठिकाणी नामांकन अर्ज भरल्यानंतर नाना पटोले यांनी पत्रकारांशी संवाद साधला.
इंडिया अलायन्सच्या उमेदवार म्हणून आज प्रशांत पडोळे यांचं आम्ही नामांकन या ठिकाणी जाहीर केले दाखल केलेलं आहे. आणि यामध्ये आप पार्टी असेल, कम्युनिस्ट असेल, शिवसेना उद्धव ठाकरे गट असेल, अशा अनेक संघटना ज्या इंडिया अलायन्समध्ये आहेत त्यांचा सगळ्यांचा सपोर्ट या उमेदवाराला आहे. पंजा या चिन्हावर ही निवडणूक भंडारा गोंदिया लोकसभेत होऊ घातलेली आहे. जवळपास सव्वीस वर्षानंतर पंजा हे चिन्ह या ठिकाणी आता पुन्हा आलेलं आहे आणि भंडारा गोंदिया जिल्ह्याच्या जनतेची पसंती सुद्धा पंजा चिन्ह आहे. त्यामुळे आता ह्या सगळ्या अलायन्स आणि अलायन्सची ताकद आणि जनतेचा आशीर्वाद यामुळे आमचे उमेदवार प्रशांत पडोळे हे बहुमतानं निवडून येतील अशा पद्धतीचं वातावरण आपण आजच पहिल्या दिवशीच, कारण की गण जमली तर गवळण जमते असं एक म्हण आमच्या भागात, ती परिस्थिती आज आहे आणि चांगल्या मताने उमेदवार प्रशांत पडोळे निवडून येतील.
काय अजेंडा आहे निवडणुकीचा नेमका?
अजेंडा आम्ही दिलेला आहे. आमचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगेजी आणि राहुल गांधीजींनी आणि राहुल गांधीजींनी ज्या पद्धतीनं देशामध्ये हजारो किलोमीटर यात्रा करून या देशातल्या महिलांची भूमिका असेल, तरुणांची भूमिका असेल, शेतकऱ्यांची भूमिका असेल, हातावर कमवणाऱ्या खाणाऱ्यांची भूमिका असेल, कामगारांची असेल, या सगळ्या जाणून घेऊन ज्या पंचवीस गॅरंटी दिलेल्या आहेत त्या गॅरंटी घेऊन आम्ही लोकांच्या समोर जाणार आहोत. ज्या जुमलेबाजांनी गेल्या दहा वर्षामध्ये गॅरंटी तर पूर्ण केलीच नाही, गॅरंटी शब्दाला काळीमा लावण्याचं काम केलं, त्या जुमलेबाजांना आम्ही जनतेच्या समोर त्यांचं वास्तविक उघड करू. आणि आज संविधान आणि लोकशाहीला ज्या पद्धतीनं संपवण्याचं काम गेल्या दहा वर्षात झालेलं आहे, ही सगळी भूमिका जनतेसमोर मांडू आणि भाजपला आता त्यांच्या जुमलेबाजीवर मतदान करू नये आणि भाजप अगर मतदान मागते तर त्यांना कशासाठी मतदान करायचं हेही जनता विचारेल अशा पद्धतीचं आज वातावरण आहे आणि मुद्दे आमच्याजवळ आहे. आम्ही जनतेचे मुद्दे घेऊन जनतेमध्ये जाऊ.